नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषदेचा टाईमटेबल आलेला आहे मित्रांनो. जिल्हा परिषदेचे जे अगोदर पेपर झाले होते त्याच्यानंतर काही पेपर राहिलेत शिल्लक, त्यांचा आता टाईमटेबल आलेला आहे. अजून काही शिल्लक प आहेत मित्रांनो. ग्रामसेवक यांचे अजून आलेले नाहीत वेळापत्रक. हे फक्त ज्युनियर असिस्टंट म्हणजेच कनिष्ठ लिपिकांचा आलेला आहे मित्रांनो टाईमटेबल. त्यानंतर सिव्हिल इंजिनियर असिस्टंटचा आहे मित्रांनो. त्यानंतर फार्मसी ऑफिसरचा आहे मित्रांनो टाईमटेबल आलेला आहे. एक्झाम कधी होणार आहे मित्रांनो याच्याविषयी मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगतो. तर मित्रांनो ज्युनियर असिस्टंट म्हणजेच कनिष्ठ लिपिकची एक्झाम कधी होते मित्रांनो, अठरा, एकोणीस आणि वीस डिसेंबरला होत आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सिव्हिल इंजिनियर असिस्टंटची आहे मित्रांनो तेवीस आणि चोवीस डिसेंबरला होणार आहे मित्रांनो. आणि फार्मसी ऑफिसरची आहे ती एकवीस आणि सव्वीस डिसेंबरला होणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने त्यांनी अठरा ते सव्वीस डिसेंबरपर्यंत एक्झाम आहेत मित्रांनो. त्यानंतर तुम्ही इथे मधात पाहू शकता, तुम्ही यांचे दिलेले आहे मित्रांनो डिटेल्समध्ये. रिपोर्टिंग टायमिंग सकाळ तीन शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे मित्रांनो ज्युनियर असिस्टंटची. तर ज्युनियर असिस्टंट म्हणजेच कनिष्ठ लिपिकची मित्रांनो तीन शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे. हे तीन शिफ्टमध्ये टोटल नऊ शिफ्ट आहेत, म्हणजे तीन दिवस एक्झाम आहे मित्रांनो. तर मित्रांनो इथं पाहू शकता तुम्ही मॉर्निंगची शिफ्ट सकाळी रिपोर्टिंग टायमिंगचा कधी आहे मित्रांनो, सकाळी सात वाजता ठेवलेला आहे मॉर्निंगचा. आणि दुपारचा जो आहे तो अकराचा आहे मित्रांनो. आणि इव्हनिंगचा म्हणजे सायंकाळचा जो आहे तो तीनचा ठेवलेला आहे मित्रांनो. आणि एक्झाम स्टार्टिंग कधी होणार आहे मित्रांनो, सकाळी एक्झाम आठला सुरुवात होणार आहे. सकाळची एक्झाम आठला, दुपारची साडेबाराला आणि सायं सायंकाळची साडेचारला एक्झाम सुरू होणार आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे फार्मसी ऑफिसर दिलेला आहे मित्रांनो. फार्मसी ऑफिसरचा पण तशाच पद्धतीचा आहे मित्रांनो. फार्मसी ऑफिसरचं पण रिपोर्टिंग टायमिंग दिलेला आहे मित्रांनो. इथे पाहू शकता तुम्ही स्टार्टिंग आणि रिपोर्टिंग सेम तसंच आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही एकवीस आणि सव्वीसला आहे मित्रांनो फार्मसी ऑफिसरचा, त्याच्यामुळे व्यवस्थित आहे. हॉल तिकीट कधी येणार असा प्रश्न असेल तर मित्रांनो हॉल तिकीट इथे तुम्ही पाहू शकता एक सात दिवस आधी येणार आहेत मित्रांनो. एक्झामच्या सात दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट कळवण्यात येतील तुमच्या मेलला, ईमेलला किंवा एस एम एसच्या थ्रू तुम्हाला सम सांगण्यात येणार आहे मित्रांनो. त्यामुळे तर मित्रांनो एक्झाम आलेली आहे जवळ, तयारी सुरुवात जोरात असेल. Okay, best of luck, thank you.